नमस्कार तुमचे स्वागत आहे.
बस आता हाय हॅलो,
गुड मॉर्निंग जिन जिन जिन
कसे आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल, मस्त असाल आणि असेच आमचे छान छान व्हिडिओ बघत असाल.
मम्मी, अरे मम्मी, मम्मी
चला तर मग आजचा ब्लॉग आहे पूर्णपणे. काय रे, मी मी सुरू केला का तेव्हाच तुझं सुरू होऊन जातं का काय?
ऐक ना, कोणी कमेंट टाकली तर परत क्लास ब्लॉग कंटिन्यू करायला लावा, ते कर ना आज.
बरं तर मग ये ना आजचा पूर्ण ब्लॉग करणार आहे परम. परमा त्यांना विचार तुम्ही कसे आहात?
जन जन गजाज माझ्या चायना हा हो.
तसं नाही, कसे आहात? मस्तच आहे ना? आजचा ब्लॉग कंटिन्यू करा. बोल ना, आजचा ब्लॉग आजचा ब्लॉग कंटिन्यू करा.
आजी आजी
आता तुमची अशी काय म्हणता फरमाईश आहे की परमने सगळं बोलावं, परमने ब्लॉग करावं, पण परम बघा माझा ऐकतो का?
आजी
तेव्हा काय चाललंय पा, आजी बाबा मामा असं.
आजी मम्मी उद्या यायचंय का नाही आपल्याकडे?
हा आजी. चला तर मग मी पूर्ण प्रयत्न करेल की परमच तुमच्यासोबत जास्त बोलेल. आणि मेन म्हणजे असं की तो पूर्णपणे कॉपी कॅट आहे, जेवढं मी बोलेल ना तेवढंच तो बोलणार. ते बघा. <laughs> तर प्रयत्न करते की तुमच्यासोबत परमच जास्त बोलेल. आणि आजचा ब्लॉग परम करणार आहे. परम त्यांना म्हण आजचा ब्लॉग मी करणार आहे, मी करणार आहे, पूर्ण बघा. इकडे ये ना, त्यांना सांग मी आज बडबड करणार आहे. चला तर मग कंटिन्यू करा. चला आता पुढचं बघते मी परमचा मूड वगैरे बघून तो कसा बोलतो काय, मग तुमच्याशी शेअर करते. आता मी करते किचनमध्ये काम. जुने हळद मसाल्याचे डब्बे की जे आता मी घासायला काढलेले. हे बघा मसाला किती कमी उरलेला होता माझा, त्याच्यामुळे मला बनवावाच लागणार होता. हळद तर मोस्टली संपलीच होती, बरं झालं लवकर केलंय. आणि हे बघा तिखट किती जास्त उरलेलं आहे माझं मागच्या वर्षीचं, त्याच्यामुळे मी यावर्षी तिखट कमी केलं आहे. तर मग म्हटलं चला आता हे सगळं साफ करून घेऊ. ऊन आहे तर ऊन दाखवून देते डब्यांना सगळ्या. आणि मग नंतर हे जे आहे आपलं मागे दिसतोय पसारा कालचा, तो डब्यांमध्ये पॅक करते. बापरे, आभरट तर आलं पण ढग भरून यायला लागले आमच्याकडे. कसं होईल का पाऊस येईल काय माहिती, बहुतेक येईलच आज. आजही तसा पाऊस सांगितलेला आहे त्यांनी, त्यापेक्षा आपण आत्ताच सगळं आवरून घेऊ. चला आता मी करते हे क्लिनिंग.
मी आता करत होते क्लिनिंग, तर म्हटलं जे आपलं जुनं तिखट आहे ते एकदा काढून घ्यावं, म्हणजे ते पण जे डबे असतात ते एकदा ऊन दाखवलं की साफ होऊन जातील. तर चालू आहे माझं काम. तर म्हटलं चला आज थोडंसं आपण आपल्या सबस्क्रायबरसोबत, आपल्या मैत्रिणींसोबत थोड्या गप्पा मारूया. तर झालं असं आहे मैत्रिणींनो की मध्ये माझा वीस एक दिवसांचा गॅप गेला आहे व्हिडिओज अपलोडिंगला, डेली ब्लॉगिंगला. तर त्यामुळे ना माझे व्ह्यूज आणि सबस्क्रायबर्स कमी झालेत, म्हणजे व्ह्यूज तर जास्त येत येत नाही आहे, बऱ्यापैकी येत आहे आणि सबस्क्रायबर्स पण थोडे कमी झालेत, कारण प्रॉब्लेम होता त्यामुळे मी व्हिडिओ अपलोड करत नव्हती. आणि आता आहे की जे मी डेली व्हिडिओ अपलोड करते आणि तुमच्यासोबत नवीन कंटेंट देण्याचा प्रयत्न करते. तर जसा तुम्ही मला पहिले सपोर्ट करत होते तसाच करत राहा आणि तसेच म माझ्या पाठीशी उभे राहा. आणि जे आपले व्ह्यूज आणि सबस्क्रायबर्स कमी झाले ते नक्की वाढतील हे माहिती आहे मला. आणि होतं आहे चढ उतार, यूट्यूब म्हटलं की चढ उतार हा चालूच राहणार आहे. कधी व्ह्यूज खूप येतात, कधी येत नाही. पण एक आहे यूट्यूबमध्ये जर आपण थोडा जरी गॅप घेतला ना की आपला जो असतं ना की ग्रो चॅनल होण्याचं ते एकदम एका मिनटात खाली येऊन जातं. म्हणजे याच्यावरून एक शिकले मी की जेवण करायचं नाही पण रोज एक तरी व्हिडिओ अपलोड झालाच पाहिजे, मग तो व्हिडिओ कसल्याही संदर्भात असेना म्हणून. पण मग ठीक आहे, चला होतं चालतं असं. चला मग आता झालं माझं क्लिनिंग. आहोंनी आता आणला आहे मासा. एक मिनटात दाखवते तुम्हाला. हे बघा, हे मस्त असे स्वच्छ धुवून घेतले. तर त्यांनी आणले रावस फिश. तर त्यांचं दोन तीन दिवसापासून चाललेलं की फिश करी बनव आणि भात लाव. त्यांना भात आणि फिश करी खायची होती. तर मग त्यांनी आता आणला रावस. आता हा कोणता फिश आहे काय माहिती, आपण तर काय खात नाही आणि मला तर अजिबात आवडत नाही मासे वगैरे खायला. तर मग आता त्यांच्यासाठी मी केल्या भाकरी. इकडे मिक्सरमध्ये बघा भांड्यामध्ये मसाला दळून ठेवला आहे. आणि आता मी तुमच्यासोबत शेअर करते की मी कशी बनवते माशांची भाजी. आणि जवळपास ह्या घरात येऊन आम्हाला तीन वर्ष झाले. आम्ही तीन वर्षात बहुतेक सेकंड टाईम म्हणजे दुसऱ्यांदाच मी बनवत असेल आणि खात ते खातील, मी नाही, कारण आम्ही जास्त करून फिश आणतच नाही, मी खात नाही म्हणून. पण त्यांची इच्छा होती, त्यांना खूप दिवसापासून खायचं होतं, मग त्यांना आज म्हटलं घेऊन या, मी बनवते. चला तर मग आता आपण बनवू रावस फिश.
यांनी आणला होता रावस फिश, जो मी मस्त पहिले पहिले मस्तपैकी स्वच्छ पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर कढईत टाकलं तेल. तेल थोडंसंच टाकते कारण आपल्याला जो तो फिश आहे तो त्याच्यामध्ये फ्राय करायचा आहे. तर तेल थोडं गरम झाल्यावर मी त्यात फिश टाकले आणि त्याच्यावर थोडं मीठ टाकलं आहे. आणि मीठ टाकून ते जवळपास दहा मिनटं फ्राय करत होते. आणि असे फ्राय केल्याने ना ते बघायला की असे शिजल्यासारखे आपल्याला दिसतात. मग त्यानंतर दहा मिनिटांनी ते मी काढून घेतले. नंतर बनवला आपला काळा मसाला. काळ्या मसाल्यामध्ये एवढं काय नाही, कांदा, खोबरं, लसूण आणि त्यात टाकला आपला काळा मसाला आणि थोडंसं तिखट. आणि तो मसाला आहे की तो परतवतच राहिले आणि त्याचा कलर जोवर चेंज होत नाही तोवर मसाला हा परतवत राहायचा. आणि तेल मी कमीच टाकलेलं आहे कारण फिश म्हटलं की भाजीला तेल ॲटोमॅटिक सुटतं. मग त्यानंतर मी जे फिश होतं की जे आपण फ्राय करून बाजूला काढलेले होते ते मी टाकले मसाल्यामध्ये. आणि नंतर त्याच्यामध्ये टाकले थोडंसं पाणी. जास्त पाणी ॲड नाही केलं कारण फिश करी म्हटल्यावर ती थोडीशी घट्टच झाली ना तरच छान पण दिसते. आणि मग त्यानंतर टाकलं चवीसाठी मीठ. अशा प्रकारे माझी रेडी झाली रावस फिश करी. फायनली बनवली मी फिश करी. आता साहेबांना आवडते का नाही काय माहिती, कारण जवळपास एक दोन वर्षांनी आज बनवली मी. हे बघा इकडे. तर आवडली तर ठीक, नाही तर हायच बोलणे खायचे.
काका, मी गाडी करतो.
काय हो काका, गा मी इकडे हे बनवते भाजी, तोपर्यंत माझ्या परमने पूर्ण इकडे हॉलमध्ये पाणी पाणी करून ठेवलं होतं.
गाडी करतो.
ते आत्ता येऊन मी पुसलं आणि अजून म्हणतोय हे करू ते करू. फटका देऊ,
नाही, पाणी घेलो.
फटके देऊ.
पाणी पाणी.
बरं मला एक सांग ना, तू कसा पडला होता बाहेर? चालत होता?
मी आई बोलत.
नीट उभं राहा, उभं राहून नीट सांग, कसा चालत होता?
मी आई बोलून मी आई बोलून गेलो.
असं बोलून गेला. तू चालत होता का पायी पायी?
हा.
नीट करून दाखव ना, कसा चालत होता.
अच्छा, माझ्या करून जाणे.
<laughs> चल निघ नालायक, आवरू दे मला. पमा तू पाणी पाणी खेळू नको पमा,
काय माझ्या?
काही खराब नाही झाले. तर आता हे असे जवळपास दहा मिनिटं उकळू देईल आणि मग नंतर गॅस बंद करेल. चला तर मग आता आहो आले का समजेल भाजी कशी बनली आहे.
जे काल बनवून आणलेले तिखट मसाला ते डबे मी क्लिनिंग केले, तुम्ही सुरुवातीलाच व्हिडिओमध्ये बघितलं. मग त्यानंतर त्या सगळ्या डब्यांमध्ये मी ते तिखट भरत होते. ऑलरेडी हळद मसाला भरलं गेलं होतं. एक साईड माझी भाजी टाकलेली होती फिश करी, ती होत होती. म्हटलं चला इकडे याला आहे दहा मिनटं, तोवर आपण हे डबे भरून घेऊ. आणि एक साईड माझं दूध आलेलं होतं, दूध तापत होती. आणि असे दोघं असे दोघं तिघं कामं माझे एकसाथ चाललेले होते. आणि इकडे बघताय परम की जो एनी टाईम माझ्या मध्ये मध्ये करतच राहणार आणि कुठलंच काम असं नाही आहे की तो मध्ये येणार नाही. तर बघू शकताय. आणि इकडचे जे डब्यात आहे ना ते जुनं तिखट भरलं आहे. म्हटलं ते छोटा डब्बा आहे तो पहिले वरती ठेवूया वापरायला आणि जुनं तिखट. चला तर मग जेवण वगैरे झाले, सगळे आवरलं. तुम्हाला वाटत असेल की हिचा व्हिडिओ असं का दिसतोय, तर आता वाजले तर घड्याळात दहा सव्वा दहा वाजत आलेले आणि आमच्याकडे गेलेली आहे लाईट. ते बघ बघू शकता शिवाय कसा लपतोय. तर आज बनवलेली फिश करी. तर ब्लॉग एंडिंगचा व्हिडिओ याच्यासाठी राहून गेला की आहो सांगणार होते की भाजी कशी झाली काय नाही, आणि तेव्हा ब्लॉग एंडिंग करायचं असं मी ठरवलेलं, पण काही शक्य झालं नाही. त्यामुळे ब्लॉग एंडिंगचा व्हिडिओ एवढा उशिरा आणि एवढा अंधारात तुम्हाला दिसतोय. आता बाहेर एवढी हवा सुटलेली आहे, एकदम वादळ आहे आणि खूप जोराचा पाऊस चालू आहे. त्यामुळे आमची सगळ्यांची इकडे लाईट गेलेली. ते बघा तिकडे आहो आहे की गेटला लॉक वगैरे लावताय. आणि परम इकडे ये, येणार नाही परम तू ब्लॉग एंड करायला येतो? परम पितोय दूध. ते बा आला का तू? चला मग त्यांना म्हण आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. अगं पडली ग बॉटल, जाऊ दे पडू दे. चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि करा. बाय.
झालं माझं परमचं बोलणं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आजची रेसिपी कशी वाटली रावस फिश ते पण नक्की कमेंट करा. आता बघा ह्या तर जेव्हा लावला की इतका हवेचा आवाज येतो ना की याच्यावरून विचार करू शकता की किती जोरात हवा चालू आहे. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि ढेर साऱ्या कमेंट्स करा. चलो bye, good night, see you.